आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंत जयंतीनिमित्ताने सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आज तीनशेवी तीनशेवी जयंती आहे आणि हा फार मोठा सणच म्हणता येईल आणि सगळे आज या ठिकाणी चित्रपट बघायला गोळा झालेले आहेत आणि जास्तीत जास्त फलटण तालुक्यातल्या नागरिकांनी या गो- गोष्टीचा आनंद घ्यावा.
आपल्या नाईक निंबाळकर राजघराण्याच्या माध्यमातून अ, एक ते तीन तारखेपर्यंत हा शो मोफत दाखवण्यात येणार आहे. काय उद्देश आहे यामागे?
उद्देश काहीच नाही. क- कसं आहे, आता काही वर्षापूर्वा पूर्वीपासून आपण पाहिलं असेल तर आपण मोठ्या प्रमाणावर अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण साजरा करतोय. यावर्षी अनायसे हा हे चित्रपट अ, निघालेला आहे आणि खास करून मी प- कालच सांगितलं की अ, सगुणा माता प- ताईसाहेब आणि प- पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा भेटण्याचा प्रसंग या चित्रपटात दाखवलेला आहे. तर ह्या हा फलटणकरांसाठी फार मोठा ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून मा- अ, माझी इच्छा होती की सगळ्यांनी हा हे चित्रपट पाहावं. म्हणजे हे ना हे नातं आज नाही तर अनेक वर्षांपासून आहे, शंभर सव्वाशे दीडशे अ, वर्षापासून अ, हे नातं आहे आणि असंच कायम राहावं हाच हेतू आहे, त्यामागे दुसरा काही उद्देश नाही आणि सण साजरा करणे हा अ, हेतू आहे, हा उद्देश आहे. चालेल,
बाबा,
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
आपल्या शहराचा सांस्कृतिक वारसा, आपल्या संस्थांचा वारसा आपण हा जतन करण्याचा नेहमी प्रयत्न करत असता, तर या माध्यमातून नक्कीच आपल्या नागरिकांना काय संदेश जाईल अहिल्यादेवींच्या कार्याबद्दल?
आता कार्याबद्दल अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचं कार्य फार मोठं आहे. आता चित्रपटात कितपत दाखवलंय हे माहीत नाही, चित्रपट पाहून अ, क- कितपत समजेल हे माहीत नाही, पण अ, आम्ही अ, प- पुस्तक पण अ, त्यांच्याबद्दल पुस्तक वाटप करणार आहे, म्हणजे जेणेकरून एक जागृती निर्माण होईल, जे- जेणेकरून लोकांना अ, कळेल की नेमकं त्यांनी किती केलं समाजासाठी आणि काय काय केलं आणि अ, त्यांचा संघर्ष कसा होता आणि प्रवास कसा राहिला हे कळणं लोकांना गरजेचं आहे. आणि फक्त चित्रपटाच्या माध्यमातून नाही तर अ, पुस्तकातून मग अ, बैठकी घेऊन आणि आज अ, ब- सण आपला जयंती साजरा होतीये तर त्या अ, जेव्हा भाषणं वगैरे होतील अनेक गोष्टी सांगितल्या जातील. आता अ, मी मागच्या वर्षी जयंतीच्या निमित्ताने मी प- कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात मी फलटणकरांचा आणि धनगर समाजाचा काय संबंध आहे, हा धनगरवाडा इथला फलटण अ, शहरात कसा आला आणि का आला, यामागचंही मी कारण सांगितलेलं. आणि कसं फलटणच्या रा राजघराण्यातील एका राजकुमाराला, फलटणच्या राजाला कसं एका धनगर व्यक्तीने लहानसं मोठं केलं, हा पण इतिहास मी सांगितलेला. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पण सगळंच एका कार्यक्रमात सांगता येत नाही. काही काही गोष्टी मागच्या अ, क- कार्यक्रमात सांगितलेल्या. ह्या वर्षीसुद्धा आम्ही अनेक गोष्टी अशा सांगू अ, जेणेकरून अ, त- स- हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांशी संबंधित सगळा इतिहास लोकांना अ, कळेल आणि त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करूयात, थोडक्यात अगदी.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्सटाईल्स होलसेल साडी डेपो, लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाईल्सला. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.